दोनशे वर्षात जमलं नाही ते एकोणीस वर्षाच्या महाराष्ट्राच्या लेकानं करून दाखवले. मी बोलते अर्थात देवव्रत महेश रेखे यांच्याबद्दल. त्यांनी जो इतिहास रचलाय त्यांची त्यामुळेच गेल्या दोन दिवसांपासून देशभरात चर्चा होते. त्यामुळे Devvrat Rekhe नेमके कोण आहेत आणि त्यांनी केलेलं दंडकर्म पारायण नेमकं काय आहे पाहूयात व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी अक्षता आणि तुम्ही पाहताय सकाळ. उत्तर प्रदेशातील काशी नगरी ही संस्कृत, वेद आणि शास्त्रांच्या अध्ययनासाठी देशभरातील विद्यार्थ्यांसाठी मोठं केंद्र आहे. याच काशीमध्ये महाराष्ट्रातून आलेल्या एकोणीस वर्षीय देवव्रत महेश रेखे यांनी एक मोठी कामगिरी केली आहे. देवव्रत यांनी दंडकर्म पारायण यशस्वीरित्या पूर्ण केले. देवव्रत महेश रेखे हे वाराणसीतील सांगवेद विद्यापीठाचे विद्यार्थी आहेत. दंडकर्म पारायणाचे दररोज सराव करून त्यांनी हे कठीण काम पूर्ण केले. आजपर्यंत फार कमी लोक हे काम पूर्ण करू शकलेत. आता Devvrat Rekhe नेमके कोण आहेत पाहूयात. Devvrat Rekhe हे मूळचे महाराष्ट्रातील अहिल्यानगर जिल्ह्यातील एका लहानशा गावचे रहिवासी. त्यांचे वडील महेश चंद्रकांत रेखे हे मोठे विद्वान आहेत. तेच त्यांचे पहिले गुरु देखील आहेत. महेश रेखे यांनी वयाच्या पाचव्या वर्षापासून वेदमंत्र म्हणायला सुरुवात केली. देवव्रत हे वाराणसीच्या सांगवेद विद्यालयाचे विद्यार्थी आहेत. त्यांचे काशीपर्यंतचे शिक्षण आणि वेदमूर्तींची पदवी प्राप्त करण्याचा प्रवास खूपच प्रेरणादायी आहे. आता दंडकर्म पारायण म्हणजे काय? तर दंडकर्म पारायणमध्ये यजुर्वेदांच्या मंत्रांचे एका विशिष्ट पद्धतीनं पठण केलं जातं. यात मंत्रांच्या पदांना सरळ आणि उलट्या क्रमानं वाचलं जातं. हे सुमारे दोन हजार मंत्रांचे एक अत्यंत कठीण पारायण आहे. यजुर्वेदाच्या मंत्रांचे पठण करण्यासाठी एक विशिष्ट आणि दुर्मिळ पद्धत मानली जाते. Devvrat Rekhe यांनी हे दंडकर्म पारायण पूर्ण केले आहे. हे कार्य पूर्ण केल्यामुळे एकोणीस वर्षीय देवव्रत महेश रेखे आता वेदमूर्ती बनले आहेत. ज्यांना वेदांचे सखोल ज्ञान असतं त्यांना वेदमूर्ती ही पदवी दिली जाते. वेदमूर्ती देवव्रत महेश रेखे यांनी दंडकर्म पारायण करून तब्बल दोनशे वर्षांनंतर हा ऐतिहासिक विक्रम केलाय. Devvrat Rekhe यांनी दोन ऑक्टोबर दोन हजार पंचवीस ते तीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस पर्यंत काशीतील रामघाट येथील वल्लभराम शालिग्राम सांगवेद विद्यालयात रोज पन्नास दिवस सकाळी आठ ते बारा या वेळेमध्ये शुक्ल यजुर्वेदाच्या सुमारे दोनशे दोन हजार मंत्रांचे दंडकर्म पारायण केलं. दंडकर्म पारायण पूर्ण करण्यासाठी त्यांनी नियमितपणे चार तास अभ्यास केल्याचं सांगितलं जातं. या कामगिरीबद्दल त्यांना पाच लाख रुपये आणि एक लाख अकरा हजार एकशे सोळा रुपयांच्या किमतीचे सोन्याचे कडे देऊन गौरव करण्यात आला. दक्षिणमय श्री शृंगेरी शारदा पीठमच्या जगद्गुरू शंकराचार्यांच्या आशीर्वादाने हा सन्मान प्रदान करण्यात आला. यापूर्वी सुमारे दोनशे वर्षांपूर्वी नाशिकचे वेदमूर्ती नारायण शास्त्री देव यांनी दंडकर्म पारायण केलं होतं. देवव्रत महेश रेखे यांच्या या ऐतिहासिक कामगिरीनंतर अनेक मोठे विद्वान आश्चर्यचकित झालेत. पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री Yogi Adityanath यांनीही त्यांच्या ट्विटरवरती पोस्ट करून तरुण वेदमूर्तींचे अभिनंदन केले. Devvrat Rekhe यांच्या उपलब्धीमुळे देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी त्यांचं भरभरून कौतुक केलं. पंतप्रधानांनी आपल्या पोस्टमध्ये म्हटलं, एकोणीस वर्षांच्या वेदमूर्ती देवव्रत महेश रेखे यांनी जे साध्य केलं आहे ते भावी पिढ्यांसाठी स्मरणीय ठरेल. भारतीय संस्कृतीबद्दल समर्पित प्रत्येक व्यक्तीला त्यांचा अभिमान आहे. शुक्ल यजुर्वेदाच्या माध्यंदिनी शाखेतील दोन हजार मंत्रांनी युक्त दंडकर्म पारायण त्यांनी पन्नास दिवस एकही खंड न पडता पूर्ण केले. यात अनेक वैदिक मंत्रांचा आणि पवित्र शब्दांचा त्रुटीहीन उच्चार करण्यात आला. ही मोठी गोष्ट आहे. ही गोष्ट उपलब्धी काशीच्या भूमीत साध्य झाल्यानं काशीचा खासदार म्हणून मला त्यांचा अभिमान वाटतो, असं पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी यावेळी म्हटलं. त्यामुळे देवव्रत महेश रेखे यांची ही कामगिरी अर्थात महाराष्ट्रासाठी ही मोठी अभिमानाची गोष्ट आहे.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.